Audio Jungle.
भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत आयोजित जिल्हास्तरीय कार्यकर्ता शिबिर विक्रम हायस्कूल कोल्हापूर येथे रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष व केंद्रीय शिक्षक राजेंद्र भोसले, माजी जिल्हाध्यक्ष व केंद्रीय शिक्षक सुरेश कांबळे, राज्य ऑडिट कमिटी सदस्य व जिल्हा हिशोब तपासणी सुरेश सिद्धार्थ, जिल्हा सरचिटणीस व केंद्रीय शिक्षक संतोष भुयेकर यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी जिल्ह्यातील बौद्धाचार्य परीक्षेत यश मिळवलेल्या बौद्धाचार्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला. यावेळी जिल्हा कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, संस्कार उपाध्यक्ष दीपक मांजरेकर, जिल्हा कार्यालयीन सचिव सूर्यकांत ढाले, जिल्हा पर्यटन व प्रचार उपाध्यक्ष शीतल कांबळे, जिल्हा संरक्षण उपाध्यक्ष राजेंद्र कांबळे, जिल्हा संस्कार सचिव बाळासाहेब जमने, जिल्हा पर्यटन सचिव रमाकांत काकडे, संरक्षण सचिव विजय श्रावस्ती, जिल्हा संघटक दादासो गायकवाड, जिल्हा महिला संस्कार उपाध्यक्ष शशिकला मानगावकर, जिल्हा महिला पर्यटन उपाध्यक्ष मनीषा कुरणे, जिल्हा महिला संरक्षण उपाध्यक्ष हर्षवर्धना भुयेकर, जिल्हा संस्कार सचिव जयश्री भोसले, केंद्रीय शिक्षिका शीला सुळगावे, गगनबावडा महिला तालुकाध्यक्ष सुनीता कांबळे, डी ओ संदीप घोलप, करवीर तालुका अध्यक्ष संजीवन सुळगावे, गगनबावडा तालुका अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, शाहूवाडी तालुका सरचिटणीस पंकज कांबळे, हातकणंगले तालुकाध्यक्ष प्रभाकर कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, सरचिटणीस नितीन शिंगे, कोषाध्यक्ष प्रवीण पकाले, पन्हाळा तालुका कोषाध्यक्ष अविनाश माने, करवीरचे सरचिटणीस आर टी कांबळे, हातकणंगलेचे सरचिटणीस अश्वजित कोल्हे, पन्हाळा शहराध्यक्ष बाबासाहेब सोरटे, धर्माजी कांबळे, तात्यासाहेब कांबळे, संपतराव घोलप, समता सैनिक फोर्सचे सैनिक अनिकेत कांबळे आदी सर्व जिल्हा व तालुका सर्व पदाधिकारी व समता सैनिक उपस्थित होते.
म्हणजे विज्ञान. परंतु ती काय करायची? उपास तापास करायची. तिला काय केली? तिला एक रुपया झाला, पौर्णिमा आणि भूक तर भरपूर लागली.
बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.
आणखी सांगायचं, जा की बघ चंद्र उगवला काय, जा की बघ चंद्र, म्हणजे चंद्र उगवला काय. विज्ञानावर.